Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी खूप अशी साधी आणि सोपी आहे आणि एकदम टेस्टी आहे. इथे मी आहे ना हे सफेद तीळ घेतलेले आहे, साफ केलेले आहेत. हे एक अडीचशे ग्राम आहेत आणि इथं लसूण घेतलेली आहे एक वाटीभर आहे, जी सालं काढलेली आहे. अशी टेस्टी आहे ना, आता तुम्हाला मी कशी बनवते ती सांगते रेसिपी आणि खूप टेस्टी आहे. तुमच्यामध्ये रक्त अंगामध्ये मुलांच्यामध्ये असलं कमी तरी पण ही चटणीने आहे ना रक्त वाढवते. तर बघा पुढची सामग्री, इथे मी अडीचशे ग्राम हे सफेद तीळ घेतलेले आहे, इतकी लसूण घेतलेली आहे. इथे बघा गॅस चालू केलेला आहे. ह्या गॅस चालू केल्यानंतर आहे ना हे तीळ असं छान भाजून घ्यायचं गोल्डन कलरवर. आणि हे तीळ आहे ना भाजायला लवकर, खूप लवकर असतात, म्हणून अशा भांड्यात घेतलं की जास्त ते फटफट फटफट करतात आणि तव्यातून लवकरच भाजून उडतात वर, म्हणून अशा खोल भांड्यात घेतले. नक्की तुम्ही ट्राय करा अशा ह्या चटणीच्या. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला बघ भेटणार. तर आणि माझा व्हिडिओ जास्त मोठं नसतात, छोटंच असतात. तर बघा इथे बघाल तुम्ही गोल्डन कलर असा आलेला आहे पूर्णपणे. एक दोन मिनिटात रेसिपी होते आणि अगदी जेवणाबरोबर साईड डिश म्हणून ही चटणी खूप छान आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करा. आणि हे तीळ आहे ना भाजताना एकदम गॅस स्लो करायचा आणि छान असं तीळ आहे ना एकदम क्रिस्पी भाजायचं, म्हणजे आपल्या दाताखाली एकदम छान आलं पाहिजे आणि खाताना आहे ना पूर्णपणे असा टेस्ट उतरला पाहिजे. तुम्ही जर फास्ट गॅसवर भाजलं ना ते वरून वरून भाजणार पण आतून नाही भाजणार, म्हणून स्लो गॅसवर भाजा की पूर्णपणे ते भाजलं पाहिजे आणि छान अशीच. आणि चटणीचं ठिकायला खूप दिवस टिकणार. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा. आणि ही सुकी असते, ह्याच्यामध्ये पाण्याचा वापरच नाही आहे, म्हणजे ही सुकी चटणी किती दिवस पण टिकणार, महिनाभर ठेवा, पंधरा दिवस ठेवा. तर इथे बघा पूर्णपणे असं भाजून झालेलं आहे छान असं तीळ. इथे इथे आहे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट ओतायचं. इथे बघा तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये छान असं हे पण परतून घ्यायचं आणि क्रिस्पी असं तेलावर फ्राय करायचं. एक नंबर लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की बनवा. हे आपण लसूण आहे ना छान अशी गोल्डन कलर करून घ्यायची. इथे गोल्डन कलर झाल्यानंतर आहे ना तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. इथे बघा आता गोल्डन कलर होणार आहे. आपण लसणीला आहे ना गोल्डन कलर करेपर्यंत हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे हे कलरची आहे, काही तिखट नाही आहे. हल्दी पावडर आहे, चिमूटभरच टाकायचं, जास्त काही नाही. धना पावडर आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि ही आहे ना एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे बघा मिक्सरला फिरवून घेतली छान अशी बघा. इथे चटणी बघा किती क्रिस्पी आणि छान कलर पण छान आलेला आहे. इथे बघा लसूण पण गोल्डन कलरवर झालेली आहे. आता ही लसूण आपण गॅस कमी करायचं आणि लसूण काढून घ्यायची. आता इथे लसूण गोल्डन कलर झालेला आहे. ही लसूण आहे ना ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची चटणीमध्ये आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची. इथे मिक्सरला बघा फिरवून घेतलेली आहे चटणी, अशी छान बघा झालेली आहे. कसे छोटे छोटे कण सगळं पूर्णपणे झालेले आहेत आणि दाताखाली पण एकदम अशी क्रिस्पी लागेल. साईड डिश म्हणून घरामध्ये कोण आजारी वगैरे पडला तर पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तर आपण प्लेटमध्ये आता काढून घ्यायची. इथे बघाल पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. घरामध्ये कोण आजारी असला त्याच्या तोंडाला चव नसेल तर अशी छान रेसिपी अशी बनवायची, भन्नाट असा आणि खुशबू पण एक नंबर सुटलेला आहे. आणि साईड डिश म्हणून ही चटणी पण एकदम टेस्टी, डाल भात वरण वगैरे असतात त्याच्याबरोबर भाकरीबरोबर एक नंबर आहे. तर पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.